आता अजून एक महत्वाचा प्रश्न जो माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे, तो असा की प्रश्न कुठे आहे, तर एका आमदाराच्या PA त्याची पत्नी गमवावी लागली आणि आमदारांनी खूप फोन केले असं आमदारांनी प्रांजळपणे सांगितलं. पण माझा प्रश्न वेगळाच आहे की हे जे पुढारी म्हणवणारे सगळे लोक आहेत, अगदी मीही, मी राजकारणात वावरते, माझ्या सकट हे जे आम्ही सगळी माणसं आहोत, जर आमच्यासाठी एखादा कार्यकर्ता 24/7 वेळ देत असेल, तो नेत्याच्या मागे पुढे करत असेल, तर ही नेत्याची नैतिक जबाबदारी नाही का की त्याने आपल्या कार्यकर्त्याचं कुटुंब सांभाळलं पाहिजे आणि कार्यकर्त्याचं कुटुंब अशा पद्धतीने त्याची वाताहत होणार नाही याची काळजी नेत्याने घेतली पाहिजे काय? याची अजून एक म्हणजे प्रशासन तर दोषी आहेच आहे, प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचे CSR fund बंद झाले पाहिजे, त्याचं ऑडिट केलं गेलं पाहिजे, या रुग्णालयाचं प्रशासन सरकारने ताब्यात घेतलं पाहिजे, हे सगळं खरं आहे. पण या राजकीय आणि प्रशासकीय बाजू बघत असतानाच एक सामाजिक आर्थिक बाजू फार महत्वाची आहे. ती सामाजिक आर्थिक बाजू अशी आहे की राजकारणामध्ये जो इथला युवा वर्ग जो या सगळ्या पुढाऱ्यांच्या मागे धावत असतो, त्या युवा वर्गाची आर्थिक परिस्थिती काय आहे, या आर्थिक परिस्थितीचा कधी विचार केला जाईल का? काय हे आमदार अमित गोरखेंना शक्य नव्हते का की अमित गोरखेंनी तातडीने ते 10 लाख रुपये भरावे? एक मिनिटासाठी आपण असं गृहीत धरू की अमित गोरखे त्यावेळेला पुण्यामध्ये नव्हते, ते कुठेतरी बाहेर होते. आपण असंही गृहीत धरू की कुणीही सदा सर्व काळ एवढी कॅश आपल्यासोबत की त्यांनी कुठल्या तरी एक दोन माणसांना फोन करावेत आणि जा आणि तातडीने माझ्या शब्दावर ही कॅश भरा, हे करू शकले नसते का? ते निश्चित करू शकले असते, त्यांना ते जमलं असतं. पण मग तरीही त्यांनी हे का केलं नाही? आणि जर नेते कार्यकर्त्यांकडे लक्ष देत नसतील तर कार्यकर्त्यांनी यापासून का धडा घेऊ नये की जर माझा नेता, ज्या नेत्यासाठी मी माझं घर दार बायको लेकरं या सगळ्यांचे प्रॉब्लेम सोडून त्यांच्या मागे फिरतो आणि ते जर माझ्या कुटुंबाकडे लक्ष देत नसतील तर माझ्या कुटुंबाला मी वाऱ्यावर सोडून असं फिरावं का? मी माझ्या कुटुंबाकडे लक्ष दिलं पाहिजे ना. याचा अर्थ मी पीडित कुटुंबाला दोष देते असं नाही. या एका घटनेवरून संपूर्ण राजकारणामध्ये जे वावरणारे जे सगळे लोक आहेत, संपूर्ण राजकारणामध्ये नेत्यांच्या पाठीपाठी फिरणारे जे लोक आहेत, मी नेत्याचा निकटवर्ती आहे, मी PA आहे, मी PS आहे, मी त्यांचा राईट हँड आहे, मी त्यांचा लेफ्ट हँड आहे असं म्हणत वावरणारे जे लोक आहेत, ते लोक यातनं एक धडा घेतील का? प्रश्न गंभीर आहे, परंतु याचं उत्तर शोधलंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की जोपर्यंत सामाजिक लोकशाही आणि आर्थिक लोकशाही यांच्यातली दरी संपत नाही तोपर्यंत राजकीय लोकशाही अजिबात प्रगल्भ होऊ शकत नाही. आम्हाला जर राजकीय लोकशाही प्रगल्भ करायची असेल, आम्हाला जर इथलं राजकारण प्रगल्भ करायचं असेल तर आधी आमचं अर्थकारण आम्हाला भरभक्कम करावं लागेल आणि या निमित्ताने आमच्या आर्थिक दुरावस्था सुद्धा तोकड्या पडतात. हे फार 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 विशेष आहे की जिथे स्वतः सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीच सांगतात की 80 कोटी जनता ही आम्ही दिलेला शिधा घेते किंवा ती स्वस्त धान्य दुकानचं अन्न खाते. ही भूषणावह बाब नाहीये, ही लाजीरवाणी गोष्ट आहे सरकारसाठी. आणि त्याच सोबत अजून गंभीर आहे की जर 80 कोटी जनता ही स्वस्त धान्य दुकानातलं अन्न खात असेल तर त्याच 80 कोटी जनतेच्याकडे एका डिलिव्हरीसाठी 10 ते 20 लाख रुपये भरायला कुठून येतील? मग जर तुम्ही आकडा सांगता की स्वस्त धान्य दुकानावर जगणारे लोक 80 कोटी आहेत तर त्या लोकांच्यासाठी स्वस्त आरोग्य योजना का राबवली जात नाही? आणि आपली स्वस्त जर आपल्याला आपल्या दैनंदिन प्रश्नांवर अजूनही आपल्याला उत्तरं सापडत नसतील तर काय आपण यांच्या जातीय आणि धरण्यासारखा प्रश्न आहे. बघा, तुम्हाला या सगळ्या संबंधात.